कोल्हापूर भोगावती मार्गावरील परिते गावाजवळ पेट्रोल पंपासमोर अपघात घडल्याची घटना. रस्त्याकडे उभ्या असलेल्या डंपरवर मोटारसायकल आदळल्याने कौलवगावचा मोटारसायकलस्वार पंकज विष्णू पाटील हा युवक जागीच ठार झालाय. कबनूर ग्रामपंचायतीच्या गटनेतेपदी उपसरपंच सुधीर लिगाडे यांची निवड, तर ग्रामपंचायत सदस्य सुलोचना कट्टी, सामाजिक कार्यकर्ते संजय कट्टी यांचा तारा आणि पक्षात जाहीर प्रवेश. याबद्दल आमदार प्रकाश अण्णा आवाडे आणि डॉक्टर राहुल आवाडे यांच्याकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. इंडियन मेडिकल असोसिएशन इचलकरंजी आणि नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशनच्या वतीने कोलकाता येथील महिला डॉक्टर अत्याचार व निर्घृण हत्येच्या निषेधार्थ इचलकरंजीतील महात्मा गांधी चौक ते जनता चौक येथे कॅन्डल मार्च काढण्यात आलाय. यामध्ये मोसमी आवाडे व सानिका आवाडे यांच्यासह अनेक तरुण तरुणी सहभाग घेत घटनेचा निषेध व्यक्त केलाय. एकशे चाळीस वर्षाची शैक्षणिक परंपरा असलेल्या कोल्हापुरातील प्रायव्हेट हायस्कूलमध्ये एक राखी सीमेवरील जवानांसाठी यासाठी राखी तयार करण्याचा उपक्रम संपन्न झाला. यामध्ये एन सी सीच्या एअर रिंग आणि आर्मी बटालियन मुलींचा समावेश होता, तर विशेष करून तिरंगा आणि चंद्र या राख्या आकर्षण ठरल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोन सव्वा दोन वर्ष सत्तेत आहेत, मग निवडणुकीच्या तोंडावरच लाडकी बहीण योजना का? भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव आणि महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे प्रभारी अजय चिकारा यांचा सवाल. तर लोकसभेतील पराभवानंतर लोकांना आकर्षित करण्यासाठीच या योजना आणल्या जात आहेत अशी टीका केली आहे. बाजारात मात्र सिमेंटचे लसूण विकून काळाबाजार केला जात असल्याची घटना समोर. अकोला शहरातील एका निवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या पत्नीने खरेदी केलेला लसूण सोलला जात नव्हता, त्यामुळे चाकूने कापल्यानंतर सिमेंटला पांढरा रंग देऊन तयार केलेली ती बनावट लसूण असल्याचं समोर आलंय. कोल्हापुरातील शाहूपुरी इथल्या लॉ कॉलेज चौकातील गजलता आर्केडमध्ये घुसून दोघांनी पिस्तूल आणि चाकूचा धाक दाखवून एका व्यावसायिकाच्या कामगाराकडून तेरा लाखाची लूट केली आहे. लक्ष्मण काणेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शाहूपुरी पोलीस ठाण्यात दो दोघा अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.